नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा GTV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा आणि आजी सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण गवळणीला सुरुवात करूया.
सोडरवीचा हात हरी रे, सोडरवीचा हात हरी रे, करू दे रे मंथना, करू दे रे मंथना, बाळा करू दे रे मंथना, बाळा करू दे रे मंथना. दही दूध तूप लोणी तुला देते चक्रपाणी, दही दूध तूप लोणी तुला देते चक्रपाणी. आता तरी खेळे सदनी मन मोहना, आता तरी खेळे सदनी मन मोहना, काना करू दे रे मंथना, काना करू दे रे मंथना, काना करू दे रे मंथना,
काना
करू दे रे मंथना. द्वारी उभ्या त्या गोपिका मारिता ती तुझला हाका, आली आली ती राधिका नेत्री दावी खुना, करू दे रे मंथना, बाळा करू दे रे मंथना, बाळा करू दे रे मंथना,
बाळा
करू दे रे मंथना. नेत्री दावी काना करू दे रे मंथना, बाळा करू दे रे मंथना, काना करू दे रे मंथना, बाळा करू दे मंथना, हो करू दे रे मंथना, बाळा करू दे रे मंथना,
बाळा
करू दे रे मंथना. जनी म्हणे नाना रीती समजावी ती काना प्रती, जनी म्हणे नाना रीती समजावी ती काना प्रती, सकळ जाणतो श्रीपती अंतरीच्या खुना, बाळा करू दे रे मंथना, काना करू दे रे मंथना, काना करू दे रे मंथना. सोड रवीचा हात हरी रे, सोड रवीचा हात हरी रे, करू दे रे मंथना. बाळा करू दे रे मंथना,
बाळा
करू दे रे मंथना. कृष्णा करू दे रे मंथना.